सुस्वागतम. दवाखान्यातल्या गप्पा भाग अठरावा. मी साधारण ब्याऐंशी ते शहाऐंशी गारगोटी पंचायत समितीमध्ये असताना शामराव जठार नावाचे सभापती होते. खूप चांगला आणि भला माणूस. त्यावेळी मी त्या ठिकाणी पशुधन विकास अधिकारी म्हणून काम करत होतो आणि दोघांचं आमचं चांगलं सूत जुळलं होतं. ते खरं म्हणजे सेवा सोसायटीचे सेक्रेटरी होते, पण निवडून आल्यामुळं सभापती झाले होते. सकाळी दवाखान्यात ते पंचायत समितीमध्ये लवकर येऊन बसलेले असताना मी अनेक वेळा त्यांच्या केबिनमध्ये जायचो. ते पान खायचे आणि मला मग पानाची चंची द्यायचे आणि पान खात खात आमच्या गप्पा व्हायच्या. चांगले संबंध असल्यामुळं नेहमी अनेक गोष्टीवर आम्ही बोलायचो. त्या काळामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेमार्फत सेवा सोसायट्यांना मध्यम मुदतीच्या कर्ज मंजूर करून म्हैशी वाटपाचा कार्यक्रम चालू होता. मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यामध्ये म्हैशी वाटप सुरू होते. आणि एकदा सहज सकाळी मी असंच गप्पा मारता मारता मला जठार साहेबांनी सांगितलं, डॉक्टर साहेब, अमुक अमुक एक पशुपालक आहे, गरीब शेतकरी आहे आणि त्याच्या मुलीचं लग्न आहे आणि त्याला दोन म्हैशी मंजूर झालेत आणि तो घरच्या म्हैशी घेऊन येणार आहे आणि तेवढं बिल्ला मारून त्याला दिलं तर चार पैसे त्याला मिळतील आणि त्या मुलीचं लग्न होईल, जरा बघा. मी ठीक आहे म्हटलं, पण मला मनापासून जरा थोडंसं ते काय कसं हे वाटत होतं. ठीक आहे म्हटलं, पाहू. नेमकं पुढच्या मंगळवारी मुरगुडचा बाजार होता. त्या बाजारात मग खरेदी करायला मी गेलो. सेवा सोसायटीचे चेअरमन, सेक्रेटरी, मी स्वतः आणि गाई म्हैशी घेणाऱ्या जे काही पशुपालक ज्यांना मंजूर झालं होतं ती सगळी मंडळी आली होती. आणि त्यावेळेला त्या बाजारामध्ये चार पाच सेवा सोसायट्यांच्या खरेद्या असायच्या आणि त्याच्यावर निरीक्षण करण्यासाठी, ते पाहण्यासाठी म्हणून बँक इन्स्पेक्टर कोल्हापूरहून एक यायचे आणि ते सगळं बघायचे, आपला अहवाल तयार करायचे आणि पाठवायचे.
मग एका ठिकाणी झाडाखाली सगळी माझ्या सेवा सोसायटीची त्या लोकांनी जनावरं बांधली होती. मी गेलो आणि बिल्ले मारायला चालू केलं. ज्या वेळेला त्या पशुपालकाच्या दोन म म्हैशी बिल्ले मारण्यासाठी समोर आल्या त्यावेळेला मी ते पाहिल्या आणि त्या मालकाकडे पाहिलं, नाव कागदावरचं वाचलं आणि मला स्ट्राईक झालं की जठार साहेबांनी सांगितलेला हाच हीच व्यक्ती आहे. आणि ज्यावेळी मी त्याच्याकडे पाहिलं त्यावेळी त्याची नजर, त्याच्या चेहऱ्यावरची करुणा आणि डोळ्यातील भाव पाहून माझ्या खात्री झाली. आणि मग मी पटकन बिल्ले मारले, त्याला काही विचारलं नाही, काय नाही. आणि बिल्ले मारून झाल्यानंतर मी थोडंसं बाजूला झालो. त्याच वेळेला बँक इन्स्पेक्टर पान खाऊन असं फिरत फिरत बघायला आले. आल्यानंतर मग आमच्या जनावरांची ती बांधलेली होती, तिथं पाहत पाहत त्या जनावरांच्या जवळ गेल्यानंतर ही जनावरं खरेदीसाठी योग्य नाहीत, याला कसा काय बिल्ला मारलाय असं तो मोठ्या आवाजात बोलायला लागला. मग माझ्या लक्षात आलं, ते चर्चा विचारपूस न करताच सुरू केल्यानंतर मी देखील खड्या आवाजात सुनावलं, मी पशुवैद्यकीय अधिकारी आहे, मी ही जनावरं पास केलेली आहेत आणि ती योग्य आहेत. आणि सेक्रेटरीला बोलून सांगितलं की मी शिक बिल्ला मारलेला आहे, मी सर्टिफिकेट तुम्हाला देतोय, त्याचं पेमेंट करायचं. असं म्हटल्यानंतर एकंदरीत रागरंग ओळखून ते मॅनेजर जास्त काही न बोलता निघून गेले. तो निघून गेल्यानंतर त्या मालकाचे चेहरा आणि थोडेसं डोळ्यामध्ये आलेले अश्रू पाहून मी देखील माझा चेहरा वळवला आणि सेक्रेटरीला सूचना दिल्या आणि मी निघून आलो. खरं तर अशा गोष्टी शासकीय कामकाज करत असताना अनेक वेळा येतात. अनेकांचं मत असेल करावं न करावं, केलं तरी असं जाहीरपणे बोलावं, पण त्या काळामध्ये ही मी गोष्ट केली होती आणि का केली हे आपल्या लक्षात आलं असेल. परत एकदा अशाच पद्धतीने बँक ऑफ इंडियामार्फत विशेष घटक योजनेअंतर्गत एका गावामध्ये आठ बैलजोड्या खरेदी करायच्या होत्या. त्यावेळेला ते मॅनेजर माझ्याकडे आले आणि असं असं आपल्याला उद्या बैलजोड्या खरेदी करण्यासाठी जायचं आहे, विशेष घटक योजनेतल्या त्या जोड्या आहेत आणि आपण मुरगुडला जाऊया. ठीक आहे म्हटलं. मी मुरगुडला गेलो. थोड्या वेळाने त्या लो सगळे बँकर्स आणि ते सगळे पशुपालक शेतकरी, लाभार्थी शेतकरी सगळे आले. त्यांच्याशी चर्चा केली. बैलं खरेदी केलेत का, तर केलेत. मी आणि बँक मॅनेजर पाहायला गेलो. बैलंसुद्धा अगदी दणदणीत होती सगळी, मंजूर रकमेपेक्षाही जादा किमतीची बैलं होती. शंका आली डोळ्या डोक्यात थोडीशी, पण ठीक आहे म्हटलं. पटपट सगळ्यांचे बिल्ले मारले, बँक मॅनेजरनी त्यांचं पेमेंट केलं आणि आम्ही दोघंही गारगोटीला मुरगुडवरनं निघून आलो. साधारण दुसऱ्या दिवशी सकाळीच बँक मॅनेजर माझ्याकडे आले आणि म्हणले, साहेब आपण काल जे जनावरं खरेदी केलेत म्हणजे बैलजोड्या आठ, ते व्हेरीफाय करायसाठी आपल्याला जायचं आहे. म्हटलं ठीक आहे, जाऊया. पटकन आम्ही साधारण नऊ साडेनऊच्या दरम्यान त्या गावामध्ये गेलो. गावात लोकांची लगबग चालू होती, कोण दूध घालायला चाललंय, कोण जनावरं चरायला सोडत होतं. आणि ग्रामपंचायतीच्या समोर आम्ही बसलो, सरपंच वगैरे बोलवलं आणि कालचे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थींना सगळी जनावरं घेऊन ग्रामपंचायतीसमोर येण्याविषयी सरपंचांच्या मार्फत निरोप पाठवला. बँक मॅनेजरच्या ध्यानात ती गोष्ट आली होती की ती बैलजोड्या बाजारातल्याच दाखवून त्याच्यावर बिल्ले मारलेत आणि ती जनावरं घरी न येता पैसेच फक्त घरी आलेत आणि बैल तिथंच परत गेलेले आहेत. आणि ते त्याला कळल्यामुळं त्यांनी तो घाट घातला होता. थोड्या वेळाने थोडा वेळ घेऊन आटी लाभार्थी दवाखान्यात ग्रामपंचायतीसमोर आले. आल्यानंतर सरपंचाच्या समोरच त्यांना विचारलं, बैल कुठं आहेत? तर एकमेकाकडे पाहायला लागले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही काय बैल घरी आणली नाहीत. मग मॅनेजरचं, मुंबईचे मॅनेजर होते ते, त्यांनी आपला थोडासा खाक्या दाखवला आणि मी पोलीस स्टेशनला आज कंप्लेंट करणार आणि तुम्हाला सर्वांना मी पोलीस स्टेशनची पायरी आणि चढायला लावणार आणि मी तक्रार करणार. डॉक्टर साहेब आहेत, सरपंच आहेत, माझ्याकडे पावत्या आहेत, तुम्ही लिहून दिलेलं आहे आणि सगळ्या गोष्टी आहेत.
तर ते गयावया करायला लागले. मग आता काय करायचं? तुम्ही सर्वांनी तुम्हाला काल दिलेले पैसे जे आहेत ते बँकेला परत जमा करा, मी तुम्हाला पावत्या देतो आणि विषय संपवून टाकू. बिचाऱ्या सर्वांनी हजार दीड हजार रुपये ते बिल्ला मारायला, त्या बैलवाल्याला, बाकीच्या सगळ्या गोष्टीसाठी केलेला खर्च असा एक हजार पंधराशे बाराशे वजा करून सर्वांनी सगळे पैसे भरले. त्याच ठिकाणी त्यांना चलनं करून दिले आणि त्यांच्या काउंटर फाईल त्यांना दिल्या आणि त्यांना समजावून सांगितलं आणि आम्ही निघून आलो. आल्यानंतर जवळजवळ दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच B L C C block level coordination कमिटीची मीटिंग होती. अशा योजनांच्या संबंधी डी आर डी एच्या योजना वगैरे याच्यासाठी ती मीटिंग असायची आणि त्या मीटिंगला त्यावेळचे मुख्य कार्यकारी अधिकारी हजर होते. आणि मी थोडंसं डी आर डी एचे ते जी आर ती पुस्तकं वाचणं आणि हे करत असल्यामुळं आम्ही सगळे मीटिंगला बसलो होतो. तालुक्यातले सगळे बँकर्स होते, काही विस्तार अधिकारी होते, शेती अधिकारी होते. आम्ही बसलो. बसल्यानंतर मीटिंगला सुरुवात झाली. एक पाच सात मिनटं गेल्यानंतर त्या बँक ऑफ इंडियाच्या मॅनेजरनी उभं राहून तो सगळा किस्सा माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सांगितला. त्यांना सांगितल्यानंतर आता मला वाटलं आता काय काहीतरी घडणार, चौकशी लावणार आणि त्याची इन्क्वायरी करून काहीतरी होणार. पण तुम्हाला सांगतो, एका सेकंदात माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सांगितलं, अशा प्रकारच्या मोठ्या योजनांमध्ये अशा प्रकारच्या काही घटना घडतात, त्या काही फार मोठ्या गोष्टी नाही आहेत, त्यामुळे हे होत राहणार आणि ह्या योजना आखत असताना या गोष्टी ग्राह्य धरलेल्या असतात, त्यामुळे पुढचा विषय घ्या. मॅनेजरचा चेहरा पाहण्यासारखा झाला, मीटिंगचा नूर पालटला आणि त्यांनी तो विषय बेदखल केला आणि पुढचा विषय घेऊन मीटिंगला सुरुवात झाली. मी मात्र मनातल्या मनात थोडंसं सुखावलो. सुखावलं यासाठी की मी त्या गरीब पशुपालकाची ज्या दोन म्हशी घरच्या बिल्ला मारल्या होत्या, त्या मारलेल्या बिल्ल्याचं समर्थन असं म्हणता येणार नाही, पण मी घेतलेला त्यावेळचा जो निर्णय होता त्या निर्णयावर कुठंतरी माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी शिक्कामोर्तब केला आहे असं मला माझ्या मनामध्ये तरळून गेलं आणि मी थोडासा आतल्या आत सुखावलो आणि मीटिंगला पुढच्या गोष्टीसाठी मी माझं मन तिकडं वळवलं आणि ती मीटिंग संपवली. तर असा एक त्यावेळचा किस्सा आपल्या सर्वांच्या माहितीसाठी. धन्यवाद.